सध्या आले पिकात शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात सड जाणवत आहे. पावसाची अनियमितता, बदलतं हवामान, फ्युजारियम बुरशी, सूत्रकृमी म्हणजेच निमॅटोड आणि कंदमाशीमुळे सडीचं प्रमाण वाढलं आहे. त्यामुळे शेतकरी त्रस्त होऊन वारेमाप खर्च शेतात करताना दिसतात. या समस्येचं निराकरण करण्यासाठी बायोमी टेक्नॉलॉजीजचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर प्रफुल्ल गाडगे सर यांनी छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री तालुक्यातील वावना गावात जाऊन शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या.
म्हणजे आधी विषय असा असायचा की सड लागलेली थांबतच नाही असं बरेच जण म्हणायचे, पण ती थांबू शकते असं आपण दाखवतोय. सड थांबू शकते, त्याच्यासाठीचं योग्य नियोजन सुरुवातीपासून करणं गरजेचं आहे. बेण्याच्यापासनं नियोजन करणं गरजेचं आहे. आपण जे बेणं घेतो ते सुद्धा सुदृढ असलं पाहिजे. तुकोबा म्हणतात की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. बेण्यामध्ये जर आधीपासून नेमेटोड असेल किंवा बाकीचे काही इश्यूज असतील तर त्याची रिकव्हरी होत नाही आणि ते 25-30 दिवसाच्या पुढे गेलं की नंतर लागण व्हायला सुरू होऊन जाते, कारण नेमेटोड तेवढा मोठ्या प्रमाणावरती वाढलेला असतो.
आले लागवडीच्या सुरुवातीपासून म्हणजेच बेणे प्रक्रियेपासून जे जे शेतकरी बायोमीशी जोडले गेले त्यांच्या प्लॉटमध्ये सडीचे प्रमाण नाममात्र आहे. यावेळी प्रफुल्ल सर यांनी बेणे प्रक्रिया आणि एकात्मिक शेतीचं महत्त्व आले उत्पादक शेतकऱ्यांना समजावून सांगितलं.
खराब जरी बेणं असेल त्यातनं होणारं उत्पादन पण आपण व्यवस्थित घेऊ शकतो, पण त्याची बीज प्रक्रिया व्यवस्थित झाली पाहिजे. मग ह्या सगळ्या गोष्टींना काही प्रॅक्टिसेस आहेत ज्या आपण केल्या पाहिजेत. म्हणजे एक शास्त्रज्ञ म्हणून जरी मी सूक्ष्मजीवशास्त्रामध्ये काम करतो, मी हे सांगणार नाही की पूर्ण सेंद्रिय, जैविक किंवा रासायनिक शेती करा. म्हणजे अशी कुठलीच एक प्रकारची शेती नसते. आज आपली जी शेती ही औद्योगिक शेती म्हणून सरकार दरबारी तिची व्याख्या आहे. थोडक्यात आपली शेती जर औद्योगिक आहे तर आपण उद्योजक झालो. यानुसार आपल्याला ज्याच्यातून नफा मिळणार आहे, उत्पादन चांगलं येणार आहे आणि उत्पादनाचा दर्जा चांगला राहणार आहे, अशी शेती आपण करणं गरजेचं असतं. आणि ह्याचा विचार करून एकात्मिक शेती म्हणजे आज सगळेजण काय सांगतात कृषी विद्यापीठात संशोधक की एकात्मिक शेती करा, जैविक, सेंद्रिय, रासायनिक सगळ्या गोष्टींचं एकत्र नियोजन करा.
बायोमी टीम प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्याच्या पिकाची पाहणी करून त्यावर उपाययोजना करत आहे. आज या आले पिकातील सड रोगाने त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांसाठी बायोमी एक संजीवनी ठरली आहे. प्रत्येक शेतकऱ्याची निरोगी आणि भरघोस उत्पन्न घेऊन उन्नती व्हावी यासाठी डॉक्टर प्रफुल्ल गाडगे सर आणि बायोमी टीम सतत प्रयत्नशील आहे.
करू माती जिवंत, करू शेती जिवंत, नापीक जमिनीचा करू आता हो अंत.
संशोधनातून समृद्धीकडे सोबत बायोमी म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्नाची हमी.